नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मीन रास जुलै महिना 2024, जुलै महिन्यामधलं मीन राशीचं राशी भविष्य. या महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांना काय फायदा होणार आहे, मीन राशीबद्दल काय गोष्टी आहेत महत्त्वाच्या, त्याबद्दल आज आपण माहिती घेतोय. तर बघूयात आपल्या व्हिडिओमध्ये. मीन रास, मीन राशीचा स्वामी गुरु आहे. मीन राशीच्या लोकांना या महिन्यात शेअर मार्केटमध्ये जास्ती प्रमाणात फायदा होऊ शकतो. जे लोक कलाकार आहेत, अभिनय क्षेत्रात आहेत, अशा लोकांनासुद्धा नवीन संधी उपलब्ध होतील या महिन्यामध्ये. तसे योग दिसत आहेत. त्यांना आर्थिक फायदा त्यातनं होणार 100%. या महिन्यात काही लोकांना संततीच्या बाबतीत विचार करत असतील तर कन्या संततीचा योग जास्ती प्रमाणात दिसतो. तसंच या महिन्यामध्ये विवाह कार्यात विवाह होताना काही प्रमाणात अडचणी निर्माण होतील. वैवाहिक सौख्य काही प्रमाणात या महिन्यामध्ये बिघडणार आहे काही लोकांचं. व्यवसायामध्ये जर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय होत असेल तर त्यांना त्रास होऊ शकतो या महिन्यामध्ये. या महिन्यामध्ये विक्षिप्त विचार, नकारात्मक विचारसुद्धा येण्याचे योग दिसत आहेत. या महिन्यात थोडा प्रमाणात संशयपणा हा त्यांच्या बाबतीत पाहायला मिळेल, ज्यांची मीन रास आहे अशा लोकांच्या बाबतीमध्ये. जे लोक एजंट आहेत, दलाल एजंट अशी जी लोकं आहेत, त्यांचं असं जे काम चालतं अशा लोकांना धनप्राप्तीचा योग दिसतो आहे या महिन्यामध्ये. या महिन्यात दूरचे प्रवास, प्रदेशगमन असे योगपणा पत्रिकेत आहेत. या महिन्यामध्ये तुमचा खर्चिकपणा वाढेल, तुमचा खर्च वाढेल. या महिन्यात तुम्ही कदाचित व्यसनाच्या अधीनसुद्धा जाऊ शकता. या महिन्यामध्ये आर्थिक ओढाताणसुद्धा तुम्हाला जाणवेल. या महिन्यामध्ये जर तुम्हाला जॉब चेंज करायचा असेल तर तुम्ही निश्चित करू शकता. या महिन्यात जॉब चेंज होण्याचे योग दिसत आहेत. म्हणजे तुम्ही नाही केला तरी जॉब तुम्ही आपोआप तुमचा जॉब तुम्ही बदलू शकता, असं तुम्ही निर्णय घेऊ शकता, असं दिसतंय, असा योग आहे. या महिन्यात जे लोक व्यवसाय करत आहेत, व्यवसायामध्ये त्यांची हळूहळू स्थिरता येईल, त्यांच्या व्यवसायामध्ये ते हळूहळू स्टेबल होतील. या महिन्यामध्ये वडिलोपार्जित धनप्राप्तीचे योग आहेत. या महिन्यामध्ये पितृसौख्य चांगलं आहे, त्यामुळे वडिलांपासून होणारा फायदा हा निश्चित मिळू शकतो. घरामधलं गृहसौख्य, घरातलं वातावरण हे चांगलं राहील. नवीन घर, नवीन वाहन घेण्याचा योगसुद्धा या महिन्यामध्ये दिसतोय. तर या महिन्यामध्ये बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, अधिक माहिती करता या महिन्यात काय गोष्टी घडतील त्यासाठी निश्चित तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आमचा हा नंबर आहे आणि प्रश्न विचारू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.